महाग सरक नाही.
हम्म. रवी बस. रवी.
बीड जिल्ह्यातील आष्टी विधानसभेचे आमदार आणि भाजपचे नेते सुरेश धस आणि त्यांचे कार्यकर्ते यांच्यातल्या जिव्हाळ्याची साक्ष देणारा व्हिडिओ आता समोर आलाय. सुरेश धस हे जोपर्यंत आष्टी विधानसभा मतदारसंघातून आमदार म्हणून निवडून येणार नाहीत तोवर पायात चप्पल घालणार नाही असा पण सुरेश धस यांच्या कार्यकर्त्यानं केला होता. माऊली बांदल असं या कार्यकर्त्याचं नाव असून दोन हजार अठरा साली त्यांनी धस यांच्यासाठी निर्धार केलेला. मात्र आता या विधानसभा निवडणुकीत तब्बल सहा वर्षांनी सुरेश धस यांचा आष्टी विधानसभा मतदारसंघात विजय होऊन ते आता विधानसभेत पोहोचले आहेत. त्यामुळे कार्यकर्त्यांनी केलेला निर्धार आता पूर्ण झाल्यामुळे स्वतः सुरेश धस यांनीही त्याची दखल घेतली आणि आपल्या हातांनी माऊली बांदल यांच्या पायात चप्पल घालत मनाचा मोठेपणा सुद्धा दाखवला. आमदार सुरेश धस यांच्यावरील कार्यकर्त्याच्या या प्रेमाची आणि सुरेश धस यांच्या मनाच्या मोठेपणाची आता सर्वत्र चर्चा होऊ लागली आहे.
महाग सरक नाही.
हम्म. रवी.
माझं नाव माऊली बांदल, राहणार सावरगाव, तालुका आष्टी, जिल्हा बीड. मी माझ्या दैवतासाठी दोन हजार अठरामध्ये पण केला होता की ज्यावेळेस माझे दैवत सुरेश अण्णा धस हे आमदार होते त्याच वेळेस चप्पल घालीन. आज माझा तो पण पूर्ण झाला आहे. त्यामुळं अण्णांनी मला आष्टी येथे बोलवून माझी चप्पल घा त्यांच्या हाताने मला चप्पल घातली.